डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती अध्यक्षपदी ज्वाला प्रसाद. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या सार्वजनिक उत्सव समितीच्या सातपूर शहर अध्यक्षपदी ज्वाला प्रसाद यांची निवड करण्यात आली. समितीच्या निवडीसाठी नुकतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्वारबाबा nagar येथील मैदानात रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तर माथाडी कामगार युनियनचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस नाना लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा दीपक लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक संपन्न झाली. सर्वप्रथम बैठकीच्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला महिलांसह ज्येष्ठ नागरिकांनी पुष्पहार अर्पण करून सर्वांनी भीम महोत्सवाच्या काळात काय उपाययोजना कराव्यात याची सूचना जाणून घेतल्या. तर अध्यक्षपदासाठी एकोणतीस जणांसह ॲडव्होकेट राम बागुल ज्वाला प्रसाद अध्यक्षपदासाठी उभे राहिले. नंतर या इच्छुक उमेदवारांमध्ये चर्चा करून एक अध्यक्ष देण्याची सूचना बैठकीचे कोर कमिटी यांनी दिली असता अध्यक्ष निवडीसाठी या दोघांची मतं जुळवल्यानंतर चर्चेअंती ज्वाला प्रसाद यांना अध्यक्ष म्हणून बैठकीत माथाडी कामगार युनियनचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस दीपक नाना लोंढे यांनी घोषित केलं. यावेळी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तर माथाडी कामगार युनियनचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस नाना लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा दीपक लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्यासह अनेक मान्यवरांनी, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी, ज्येष्ठ नागरिकांनी ज्वालाप्रसाद यांचा सातपूर येथील धम्मभूषण कार्यालयात सत्कार केला. यंदा होणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून तीन एप्रिलपासून अनेक विविध उपक्रम, सांस्कृतिक भीमगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे.
हा जल्लोष आहे सातपूर शहराच्या महानगराच्या जयंती महोत्सवाच्या अध्यक्षाचा. सालाबादाप्रमाणे आमदारकी, खासदारकी, नगरसेवक याहीपेक्षा उभ्या महाराष्ट्रामध्ये सातपूर शहरामध्ये जो जयंती महोत्सव असतो त्याची प्रचंड स्पर्धा असते. जातीविरहित जयंती महोत्सव असतो आमचा. सर्व जाती धर्माच्या व्यक्तीला प्राधान्य दिलं जातं. जी पंचवीस तीस लोकांची कोर कमिटी दरवर्षाचा अध्यक्ष अधिकृत त्या कोर कमिटीचा सदस्य होतो. त्या सर्वांच्या संगनमतानं सर्वांना विश्वासात घेऊन मला तर असं माहिती मिळाली की जवळजवळ एकोणतीस म्हणजे ट्वेंटी नाईन इच्छुक ह्या महोत्सवाच्या समितीला सदस्य होते. परंतु मात्र इथं निवडणूक प्रक्रिया जरी पार पडते परंतु तिथं बिनविरोधचा आमचा परंपरा आहे, क्षणिक असतं आमचं तिथं सर्व एका जातीनं एका हिमतीनं, मी खात्रीने सांगतो पावती विरहित आमचं सर्व असतं. जे देईल त्याचं स्वागत, जो देणार नाही त्याचं स्वागत. हा अठ्ठेचाळीस हजारचा मतदारसंघ आहे. समाजाचं रक्षण आम्ही करीत नाही. नवरात्र, शिवजयंती, आंबेडकर जयंती, महोत्सव, मोहरम पासून तर ख्रिस्त जयंतीपर्यंत, छठ पूजेपासून तर जो येईल तो सण संस्कार आणि परंपरा टिकवायचं काम आम्हाला करायचं असतं. मला खात्री, मला विश्वास, कोर कमिटीच्या सदस्याने सातपूर शहराच्या ह्या टोकापासून तर त्या टोकापर्यंत सर्व जनतेने, सर्व कार्यकर्त्याने हा एक मताने निर्णय घेतला. मी त्याचं स्वागत करतो. चौदा एप्रिल या वर्षी मला असं कळलंय की पी एल ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे असं सांगितलं, मस्तीत पण शिस्तीत. अण्णा लोंढे असं सांगितलं की सर्वांना विश्वासात घेऊन दीक्षा त्याच पद्धतीने सांगेल. आम्ही तेच सांगतो की बाबांना आपल्याला प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करायचं, गावाचं गाव पण जपायचंय, सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन सुरू करायचा हा जयंती महोत्सव तीन तारखेला प्रारंभ त्याचा होणार आहे. त्या तीन तारीख काय असते तुम्हाला माहिती आहे. लोंढे परिवारचा एका पॅन्थरच्या वाढदिवसापासून तीन तारखेला सुद्धा प्रचंड जल्लोष. अकरा तारखेला गुरुशिष्याची म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांची जयंती महोत्सव होतो. तिथीप्रमाणे चौदा एप्रिल जरी आपले असेल तो आपण कार्यक्रम करतो, पण तिथीप्रमाणे तारखेप्रमाणे छत्रपतींचा महोत्सव हे सर्व सण उत्सव आपण धुलिवंदनापासून शेवटच्या क्षणापर्यंत आपण मस्तीत पण शिस्तीत संपन्न करावे. मला असं वाटतं की ज्वालाप्रसाद याची एकदा सर्वांच्या मतानं जरी घोषणा झाली असेल, निवडणुकीचा प्रथा आहे आमच्याकडे, घोषणा जरी झाली जोपर्यंत सर्टिफिकेट दिला जात नाही, जोपर्यंत तुम्हाला अधिकृतपणे नोंद होत नाही, राजपत्रात तुमची नोंद होत नाही, तशी या धम्मभूषणच्या कार्यालयामध्ये अधिकृत नोंदणी करण्यात आली, अधिकृत घोषणा करण्यात येत आहे. ज्वालाप्रसाद हा हिंदी भाषिक आहे, उत्तर भारतीय आहे. विशेष जरी हिंदी भाषिक आणि उत्तर भारतीय असला तरी जन्म त्याचा या सातपूर शहरात आहे, त्याचं कुटुंब माझं आहे.
त्यामुळे सर्वांमताने हा जयंती महोत्सवासाठी मस्तीत पण शिस्तीत सांगितल्याप्रमाणे आपल्याला हा जयंती महोत्सव साजरा करायचा आहे. कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. जयंती महोत्सव साजरा करत असताना कोणत्याही जाती धर्माचा अपमान होणार नाही, कोणाच्या धार्मिक भावना निर्माण होणार नाही. संविधान आपल्याला पाळायचं आहे. विशेष महत्वाची बाब की नुकतीच आचारसंहिता घोषित झाली आहे. आचारसंहितेचं सुद्धा पालन करून आपण ठरवतो नाशिक जिल्ह्यामध्ये अडीच खासदार कोण करायचा. ज्याच्यासोबत आपण जातो, ज्याच्यासोबत आपण राहणार आहे, तो नाशिकचा असेल, दिंडोरीचा असेल का धुळ्याचा, तो खासदार निर्माण करण्याची सुद्धा निवडून आणण्याची धमक तुमच्यात आहे. ती धमक आपल्याला अजाबी ठेवून सर्वांचा आपल्याला सन्मान करायचा आहे. महोत्सवाच्या अध्यक्षाला करणार नाही, उठणार नाही, मातणार नाही, घेतला अवसर टाळणार नाही. जे आपल्या बरोबर होते त्यांना घेऊन इच्छुक होते, फक्त क्षणिक होते, तात्पुरती स्पर्धा असते. ती अरे स्पर्धा संपलेली आहे. आता सर्वांना विश्वास येऊन काम करणार आहे का नाही? सर्वांना विश्वासात घेणार आहे का नाही? जल्लोषात करणार आहे का नाही? मस्तीत पण शिस्तीत करणार आहे का नाही? लहान लेकरापासून जे येणार आहे त्यांना घेऊन, जे येणार नाही त्यांना सुद्धा सोडून आपला जयंती महोत्सव मस्ती स्थितीत साजरा करावा. आपण सर्व आलात, कदाचित कोणाचा मान सन्मान राहिला असेल, कळत नाही, कोणाचा कोणाचा बोलण्याची संधी मिळाली नसेल, पण ह्या एकदा प्रथम पंचवीस झाले ना, पंचवीसाव्या या पंचवीस जे कोर कमिटीचे सदस्य अध्यक्ष त्यांचा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. आपण सुद्धा या महोत्सवाच्या शिलेदार आहात. आपल्या स्वतःसाठी स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. पुन्हा आपण सर्व आलात, सर्वांनी मान सन्मान आपला सन्मान दिला. जयंती महोत्सवाचा अध्यक्ष बिनविरोध केला, त्याबद्दल सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार, धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
असलेल्या माझ्या सर्व मित्र व सर्व माता भगिनींचं आभार मानतो मी. माननीय प्रकाशजी लोंढे साहेब, उत्तर महाराष्ट्र प्रमुख, यांचाही खूप आभार मानतो मी. भूषण भाईजी लोंढे,
अरे थांबव ना, जागा नाही, थांब ना.
दीक्षाताईजी लोंढे, नानाजी लोंढे यांचाही खूप खूप आभार मानतो.
भीम जन्मोत्सवाच्या अध्यक्षपदाची निवडणूक झाल्यानंतर सर्वानुमते ज्वालाप्रसाद यांची निवड केल्यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार करता आनंदोत्सव व्यक्त केला. यावेळी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, नानाजी लोंढे, नगरसेविका दीक्षा लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, विकी लोंढे, शीतल भांबरे, उषाताई शेळके, सौ पवारताई, रुपाली उबाळे, हर्षा फिरोदिया, किशोर मुदडा, धीरज शेळके, राजेश खताळे, समाधान जगताप, प्रशांत जाधव, मंगेश वाघमारे, तुषार गवळी, आबाजी शिंदे, मनोज अहिरे, दीपक उबाळे, परशुराम साठे, रवी पालवे, संतोष पवार, मलिक काळे, रोशन गायकवाड, नाना जाधव, अजय सिंग यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करीत होणाऱ्या नवीन अध्यक्षाला शुभेच्छा दिल्या. तर Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, तर नवनियुक्त अध्यक्ष ज्वाला प्रसाद यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
दुसरी, आजपर्यंत माझी नानाजींना काही सूचना असेल की यावेळेस ज्यांनी त्यांनी आपल्या अंगावर कामं ओढून घेण्यापेक्षा आपल्या सोबतीने आणि ज्यांनी त्यांनी कामं वाटून घेतलेले बरे. एकट्याच्या अंगावर काम टाकण्यापेक्षा आपण जणांनी पाच पाच दहा दहा जणांनी तुमची जशी जशी टीम आहे, जसे जसे तुम्ही ग्रुप आहे, त्यांनी ज्यांनी त्यांनी ज्याचं त्याचं काम शेवटच्या याच्यापर्यंत न्यावं.
ही एकमेव सूचना आली.
आणि महत्वाचं म्हणजे की चौदा एप्रिल हा आपल्या सर्वांचाच कार्यक्रम आहे. याच्यासाठी आपण वोटिंग करतो. ही वोटिंग म्हणण्यापेक्षा आपण परिवारात जसं घरात जेवणात वळीला जी चर्चा करतो आपण, आणि त्या चर्चेमधून कुठंतरी सर्वांचं मत एक साईडला होतं आणि तो अध्यक्ष निवडला जातो. ही अशा प्रकारची मीटिंग असते ही वार्डामध्ये. वार्ड म्हटल्यापेक्षा हा हे आपलं छत्र आहे. तर माझी हीच अपेक्षा असेल की ह्या यावेळेस ज्या आजपर्यंत जो जोमाने काम केलेलं आहे त्याच्याही तीन गुणा उत्साहाने आणि खूप खूप भरारीने काम करावं ही माझी सगळ्यांना ती राहील. आणि यानंतर जोही अध्यक्ष निवडला जाईल तो मग कुठल्या जातीचा, आपण त्याला सर्व परीने मदत करावी आणि सोबत राहून आपला कार्यक्रम यशस्वी करावा ही सगळ्यांना माझी विनंती असेल आणि आव्हान असेल. आणि जे काही असेल शिस्तीत करावं ही माझी नम्र विनंती. जय भीम.
यांच्या माध्यमातून फक्त सातपूर शहरच नव्हे तर नाशिक शहरातल्या विविध भागातून आपण इथं सर्व जमा झालेलो आहोत. त्यामुळं या नानाजी लोंढे यांच्या माध्यमातून, लोंढे साहेबांच्या माध्यमातून, दीक्षाताईंच्या माध्यमातून सर्व प्रभागात सर्व ठिकाणी मदत पोहोचते, साजरा होतो. पुन्हा एकदा आपल्याला नवीन आदर्श आणि नवीन संकल्प घेऊन महामानवाचा जयंती उत्सव घराघरात गल्ली गल्ली साजरा करायचा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भाऊ नानाजी आपण आम्हाला बोलवत मान सन्मान दिला. जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र.
खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रम
सुतळी बॉम्बचा इफेक्ट असतो नाही का, तसं आमच्या सणाला भूषण भाईचा इफेक्ट आहे आणि आपल्या आशीर्वादाने जो पण कोणी अध्यक्ष होईल त्याचा आम्हाला सन्मान आहे, त्याचं हार्दिक स्वागत. Thank you.
शुभेच्छा. सिद्धार्थ चौकाकडे
कांबळेवाडी
खंबीर नेतृत्व नानाभाई लोंढे आणि त्याला धम्म चौकाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. जय भीम, जय महाराष्ट्र.
ताई लोंढे सगळ्यांचा आभार व्यक्त. ह्या सातपूर प्रभागाचे आपले अध्यक्ष होतील भीम जन्मोत्सवचे, तर श्रमिक नगर फ्रेंड सर्व त्यांना शुभेच्छा व अभिनंदन.
आंबेडकर की जयंती बहुत ही खास है क्योंकि हमारे बीच में भूषण भाई जी मौजूद रहेंगे, भी अध्यक्ष होगा उसके लिए हम सब लोग राजी हैं और हमारे न्याय की धड़कन है हो गया।
हम.
राहील. जय भीम.
जयंती याच्या दिनानिमित्त आज जी बैठक अ, संपन्न होत आहे, असे आपले बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न परिवार आहे. मी एक परिवारचा सदस्य आहे. त्याच्यात माझे अ, खालामाने तसेच दानशूर नाना भाऊ लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच भूषण भाईजी लोंढे, तसेच कार्यसम्राट नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जी बैठक पार पडत आहे ती फक्त सारबाबा नगरची नसून प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक विभागा विभागातून, प्रत्येक गावातून, शहरातून लोक येथे जमा झालेले आहे. मी स्वतः एक राजवाड्यात तसे काही कोणी आपलं ऐकत नाही, पण मन घाबरतात. राजवाड्याच्या वतीने शुभेच्छा देतो. शुभेच्छा नाही तर खंबीर साथ ही माझी लाभणारच आहे. त्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
घराघरापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. बाबासाहेबांचे आपल्यावरती असणारे अनंत उपकार हे कधीही न विसरण्यासारखे आहे. नानाजी, मी या निमित्ताने आपल्याला शब्द देतो, सातपूर शिवजन्मोत्सव समिती असेल, सातपूरचा राजा गणेशोत्सव नियोजन समिती असेल, दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ महाराज पालखी नियोजन समिती असेल आणि एकूणच आमच्या सातपूर कॉलनीचा सर्व परिवार या उत्सवामध्ये आपल्या सोबत आहे. जे काही काम आमच्या वाटेला येईल ते काम आम्ही
बैठकीमध्ये उपस्थित आहेत, तसेच या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे. ही बैठक उपस्थितीमध्ये ही बैठक स्वागत करतो. ही बैठक आज प्रत्येक क्षेत्रातील वेगवेगळ्या ठिकाणी जे कार्यक्रम आयोजित होतात त्यांचे अध्यक्ष या ठिकाणी निवडले जातात. त्या ठिकाणी या ठिकाणी ही बैठक आयोजित केली आहे. या बैठकीला उपस्थित असलेल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
असतो की नाशिक शहरात बी कुठं केलेला नाही, होत बी नाही आणि कुठेही कधी गालबोट आजपर्यंत लागलेली नाही. तसेच ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे या धडाडीच्या नगरसेविका या सुद्धा त्या कामाला महिलांना घेऊन उभ्या असतात, त्यामुळे या कार्यक्रमाला कुठेही अडचण येणार नाही. आणि त्यात भूषणभाई असल्यावर मग पाहायचं काम नाही, सर्व लोक त्यांच्या मागे आहे आणि या कार्यक्रमाला जो जोर येणार आहे त्याकरता आम्ही स्वतः सुद्धा त्या कामाला हजर राहणार आहे आणि जे कोणी अध्यक्ष होईल त्याच्याकरता सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी मन मनापासून शुभेच्छा देते, कारण हा कार्यक्रम हा धडाडीचा कार्यक्रम असतो. इथे प्रत्येक युवकाला एक जोश येतो आणि ते जोशात आणि होशात हा कार्यक्रम होत असतो. त्या महामानव आंबेडकरांना मनापासून मी मानाची वंदना करते आणि आपला कार्यक्रम जोशात आणि होशात व्हावा, तसाच मस्तीत आणि शिस्तीत व्हावा ही मनापासून मी अपेक्षा करते.
आणि जे आपल्या पुढच्या जयंती उत्सवात अध्यक्ष त्यांना शुभेच्छा देते. मागील अध्यक्षांनी चांगलं काम करले त्याबद्दल त्यांना पण मनापासून शुभेच्छा देते. राहुल भाऊ, मनापासून शुभेच्छा. पुढील काम.
आपल्याला या तळागाळातल्या कार्यकर्त्याला संधी देऊन त्यांचं ते ध्येय आणि त्यांचं कार्य त्यांना उपस्थित म्हणजे त्यांना ह्या कार्याची आणि याची दिशा दाखवण्यासाठी त्यांना खूप चांगल्या प्रकारे संधी उपलब्ध करून दिली जाते. मी त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईन. या ठिकाणी आम्हाला मिटिंग मिटिंगसाठी तुम्ही बोलवलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनी, सन्माननीय व्यासपीठ, माझे बंधू भगिनी आणि सगळेजण फार कौतुक करतायत भूषण दादा, सर्वांना माझा नमस्कार. आनंदात उत्साहात साजरा हो आणि बाबासाहेबांनी जे आम्हाला खूप अनमोल असं गोष्ट दिली आहे संविधान, त्याचा सन्मान मी खूप मनापासून करते. सगळ्यांचे खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आनंदात आम्हाला सहभागी केलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आज बद्दल खूप खूप धन्यवाद लोंढे परिवाराचे. आणि दादा का बरं सगळ्यांना ओरडत होता? एवढं तर शिस्तीत सगळे बसलेले, <laughs> एवढी सिस्टमॅटिक मीटिंग कधी बघितली नाही. त्यामुळे खरंच खूप तुमचं सर्वांचं कौतुक की आणि सर्वजण छान उभं राहून सांगतोय की अध्यक्षपद जो कोणी असेल, मला वाटतं कोणाची भांडणं नसतील, काय नसतील, एकमताने तुमचा जो निर्णय होईल त्याला सर्वजण सहकार्य करत आहेत. आमच्याकडूनही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जी नवी कार्यकारिणी असेल त्यांना तुम्हाला खूप शुभेच्छा. भूषण दादांच्या सहभागामुळे यावेळेसचा कार्यक्रम तुमचा खूप मोठा व्हावो या आमच्याकडून शुभेच्छा.
तेव्हा मी वेगळ्या जगात आलेली असते असं मला जाणवतं, कारण इथलं जे वातावरण आहे किंवा इथला एकोपा आहे तो अगदी मनाला हेलावून जाणार असतो. कुठे सगळेजण बॉस असतात आणि सगळेजण कार्यकर्ते पण असतात आणि भाऊ जेव्हा काम करतात, बॉस जेव्हा काम करतात, ते किती सुंदर कार्यक्रम होतात हे आपल्याला चौदा तारखेला प्रत्येक ठिकाणी पाहिलं. कुठे पैशाचा व्यवहार नसतो, फक्त मनात जय भीम जय भीम जय भीम असतं.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.